तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाला संजय काका आमदार होणं ही काळाची गरज असल्याचे मत वडगावचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी विजय पाटील म्हणाले की ज्या संस्थेत आबा गेले ती संस्था आज तागायत बंद पडली आहे व गृहमंत्री असताना अनेक सर्वसामान्य लोकांच्यावर पिळवणूक करून दहशत माजवली असल्याचं प्रकट मत विजय पाटील यांनी व्यक्त केले. पाहुयात त्यांच्या प्रतिक्रिया.
अरे श्री गुरुदेव दत्त. दोनशे सत्याऐंशी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातले अं, आमदार माननीय संजय काका यांना घड्याळ या चिन्हाला बटन दा चार नंबरचं बटन दाबून त्यांना भरघोस मताने विजयी करावं. कारण आर आर पाटलाच्या छळाला कंटाळून मी राजकारणाचा संन्यास घेतला आहे आणि असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुसरे कुणावर येऊ नये त्यासाठी संजय काकाला ह्या वेळेला मतदान करायचं, भरघोस मताने विजय करा, त्याशिवाय पर्याय नाही. संजय काका आमदार झाल्याशिवाय ह्या तालुक्याला पर्याय नाही. त्याचं कारण सांगतो, ज्या ठिकाणी आर आर पाटील तालुक्यात फिरलेत, त्या संस्थेवर गेले, त्या पूर्ण संस्था बंद आहेत. उदाहरण घ्या, वडगावचे आदर्श विद्या मंदिर वडगाव हे राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे, त्याचं ग्रँड गेल्या, त्या संस्थेला काय करायचं आता? बंद पडली संस्था. आर आर पाटील संघ बंद पडला आहे, बीज उत्पादन संघ बंद पडला आहे, कारखाना बंद पडला. हे आर आर पाटलाचं क क- कर्तृत्व आहे, दुसरं कुणाचं कर्तृत्व नाही. हे काम फक्त आर आर पाटलाचं आहे. आणि ह्या तालुक्यात आर आर पाटलानं गृह खात्याच्या मार्फत तालुक्यातल्या जनतेला पोलिसाकरवे तडीपार करणे, अटक करणे, अशा धमकावणे पोलिसाकरवे हेच आर आर पाटलानं आतापर्यंत काम केलेलं आहे. आर आर पाटलाच्या तालुक्यात कामच काही नाही, फक्त गृह खात्याच्या मार्फत जनतेवर दबाव आणून अ, निवडणुका जिंकणे एवढंच काम केलेलं आहे आर आर पाटलानं. बाकी ह्या तालुक्यात त्यानं काहीच केलं नाही. आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य ल कार्यकर्त्याला, मी पूर्वीचा आर आर पाटलाचाच कार्यकर्ता होतो, परंतु मला पंचायत समितीचं तिकीट देतो म्हणून माझ्या विड्रावर सह्या करून घेतल्या आर आर पाटलाने. आर आर पाटलाचे बंधू सुरेश पाटील, ह्याचं उत्तर जनतेने त्यांना विचारायला पाहिजे. का रे बाबांनो, तुम्ही त्या निव निवडणुका बिनविरोध केल्या, काय अधिकार आहे तुमचा? लोकांनी लोकांसाठी बनवलेलं राज्य आहे. ह्यांच्या गृह खात्याच्या मार्फत हुकुमशाहीच राजकारण केले ह्या तालुक्यात.